मायणी मैदानाचा गट क्रमांक एकोणचाळीस सुटला. या गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये आज आपल्याला या वर्षाची पेडगाव हिंदकेसरीची ए वन जोडी हरण्या सातशे बावीस आणि शिरसवडी रायफल ही ए वन जोडी मित्रांनो आज आपला पळताना दिसली. बघताय काय तो तुफान असा स्पीड लागला या जोडीला आणि मला वाटते गाडीवरती होते बारीक ड्रायव्हर, तुफान असा स्पीड लागला आहे. जेव्हा जेव्हा हा जोड एका जोटात आला आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो आपला टॉपचा स्पीड बघायला नक्कीच भेटला आहे. आणि आजसुद्धा जबरदस्त असं ड्रायव्हिंग केलं आहे आणि तुफान असं स्पीड लागला आहे. आणि मी सकाळीच अपडेट दिली होती की मुळशी मैदानात नाही तर मायणीच्या मैदानात हरण्या सहाशे बावीस आपलं पळताना दिसेल. दादांना मी गटसुद्धा विचारला होता आणि त्याच गटात आपलं हरण्या पळताना दिसलं. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे तुमच्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. सुंदर अशी गाडी पाहिली रायफल आणि हरण्याची. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.